श्री जिव्हेश्वर प्रतिष्ठान पुणे आणि श्री जिव्हेश्वर विद्यार्थी विकास मंच सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं तिसरं अखिल भारतीय स्वकुळसाळी अर्थातच विणकर मराठी साहित्य संमेलन दिनांक 28 आणि 29 डिसेंबर रोजी संपन्न होणार असून साळी समाजातील कवी, लेखक, कथाकार, रसिक असे 500 समाज बांधव संमेलनात सहभागी होणार आहेत, अशी माहिती शरद कुमार एकबोटे तसंच कृष्णा सुरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. स्वकुळसाळी समाजामध्ये अनेक नामवंत साहित्यिक आहेत, त्यांची ओळख समाजाला होत नाही, ही व्हावी यामागची भूमिका या संमेलनाची असून स्वकुळसाळी सारस्वतांना एका व्यासपीठावर आणण्याचं शिवधनुष्य विद्यार्थी मंचनं पेललं आहे. विद्यार्थी दशेमध्ये अशा साहित्य संमेलनाची ओळख झाली तर नक्कीच चांगली दर्जेदार साहित्य निर्मिती होण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळेल, अशा दुहेरी भूमिकेतून या संमेलनाचं आयोजन करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. संत साहित्याचे गाडे अभ्यासक पांडुरंग साखरे यांच्या हस्ते ग्रंथदिंडीचं पूजन स्वकुळसाळी समाज ज्ञातीचं विठ्ठल मंदिर बेगमपेठ येथे 28 तारखेला सकाळी 11:30 वाजता होणार आहे. त्यानंतर किडवाई चौकातील मारुती मंदिर येथे दुपारी 12 वाजता ग्रंथदिंडीचं पूजन होईल. त्यानंतर नूतन आमदार देवेंद्र कोठे यांच्या शुभ हस्ते या ग्रंथदिंडीची सवाद्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. या ग्रंथदिंडीत भगवान जिव्हेश्वर, संत महंत आणि साहित्यिकांच्या वेशभूषेत विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सहभागी होणार आहेत. दुपारी 3 वाजता ज्येष्ठ पत्रकार आणि साहित्यिक कैलासवासी वसंतराव एकबोटे साहित्य नगरी सत्यविजय कन्व्हेन्शन हॉल इथे ग्रंथदिंडीचं आगमन होऊन या संमेलनास सुरुवात होणार आहे, अशी माहिती त्यांनी दिली. तेव्हा या 2 दिवसीय संमेलनामध्ये सोलापूरकरांनी सहभागी होऊन विविध साहित्यिकांमार्फत करण्यात आलेली साहित्याची निर्मिती अनुभवावी, असं आवाहन यावेळी करण्यात आलं.
साळी समाजामध्ये असणारे जे कथाकार आहेत, जे लेखक आहेत, जे साहित्यकार आहेत, त्यांना थोडंसं उजेडामध्ये प्रकाशित, त्यांना उजेडामध्ये आणावं, हा एक आमचा त्यातला उद्देश आहे. आणि बरेचसे लेखक, कवी आमच्या साळी समाजामध्ये आहेत, परंतु त्यांचं लेखन कधी प्रकाशित झाले नाही आहे. कारण कुठल्या प्रकाशकाकडे जायचं म्हटलं तर खूप कॉस्ट आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कल्पना आहे. तर त्यांचं साहित्य देखील मोफतपणे आपण या साहित्य संमेलनामध्ये आपण त्यांना प्रकाशित करण्याची आपण त्यांना संधी देतो आहोत. दुसरा आणखीन एक उद्देश त्यामागचा आहे की मी सांगितलं जी विद्यार्थी विकास मंच जी आहे विद्यार्थ्यांसाठी उपक्रम घेते आहे, परंतु त्या ह्या तरुण वयातच, या विद्यार्थी दशेतच एखाद्या साहित्य संमेलनाची जर त्यांना ओळख झाली तर मला वाटतं या समाजामध्ये चांगल्या प्रकारचे साहित्यिक, कवी, कथाकार निर्माण होतील. कारण आता काय झालं, लेखन संस्कृती कमी झालेली आहे, वाचन संस्कृती कमी झालेली आहे. या दोन्ही गोष्टींना देखील थोडासा प्रेरणा मिळावी हा एक त्यामागचा उद्देश आहे. या दोन अनुषंगानं आम्ही ही साहित्य परिषद, आपले हे साहित्य संमेलन या ठिकाणी सोलापूरला आम्ही घेतो. धन्यवाद.
या पत्रकार परिषदेस कृष्णा सुरे, शरदकुमार एकबोटे यांच्यासह प्राध्यापक डॉक्टर चंद्रशेखर टोणपे, दत्तात्रय गायकवाड, ज्ञानेश्वर सपकाळ आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.